तोपर्यंत तिकडला साहेब आला, म्हणला नका नका नोकरी देऊ नका ह्याला, आपल्या गार्डन मधला गोरीला मेलाय. आता लोक काय बघायला येणार? ते म्हणला गोरीला होतो पण नोकरी द्या. गोरीला झालं ते पोरग पैशासाठी केळं बघू बघू नाचायचं. एके दिवशी त्याच्याच कॉलेजची पोरं पोरी गार्डन बघायला आले. हे वर्ण गोरीला होता पण आतून पोरग होतं ना. जुन्या काळात त्यातलीच एखादी पोरगी ह्याला आवडत असावी. तिच्याकडे बघून ते इतकं नाचलं इतकं नाचलं इतकं नाचलं, नाचत नाचत वाघाच्या पिंजऱ्यात गेलो. पोरगी गेल्यावर त्याला कळलं आपण मृत्यूच्या दारात आहे. ती म्हणला नोकरी गेली तरी चालन, जीव वाचला पाहिजे. सर सलामत पगडी पचास लागला, वाचवा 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 वाचवा. लोक म्हणजे आवाज कुठून यायलाय? ह्याचा आवाज ऐकून वाघही जागा झाला. पळत पळत त्याच्या अंगावर आला आणि त्याच्या हातावर हात टाकून म्हणला, गपय तुझी बी नोकरी जाईल आणि माझी बी जाईल. इथं BSc करणारा गोरीला होता आणि MSc करणारा वाघ होता. ही अवस्था आहे आमच्या देशाची. आ विनंती तरुण मंडळी, शास्त्र सांगतं आपलं, उद्यमेन ही सिद्ध्यंती कार्यानी न मनोरथ है, नाही सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखे मृगः. झोपलेल्या सिंहाच्या तोंडात स्वतःहून कधीच हरीण जात नाही. कष्ट न करता कुणाचाच बाप देत नाही. मनगटात कष्ट करायची ताकद असावी. पांडुरंगाची कृपा झाल्याशिवाय राहत, पण देव उगचच कुणाला देत. लोक म्हणले त्याचा बंगला लय मोठा होता, लय शून्यातनं मोठे झाले हो श्रीराम दादा. लोक म्हणले मी बघितलं मोठं होता ना, लय मोठे झाले पण लय शून्य होतो, शून्यातून मोठे झाले. करंबो शून्यातून मोठे झाले. देव येडा नाही, देव कुणालाच प्रसिद्धी संपत्ती देत, देव येडा नाही. त्या माणसाची पात्रता असल्याशिवाय तो माणूस तिथपर्यंत पोहोचत नाही, कष्ट असल्याशिवाय तिथपर्यंत पोहोचत नाही. कष्टाला पर्याय. अब्दुल कलाम सांगतात, सपने वो नहीं जो नींद में आते हैं, सपने वो है जो नींद उडा देते हैं. स्वप्न बघा पण गाठण्याची जिद्द ठेवा. तरुण मुला मुलींना विनंती, पायावर उभा राहिल्याशिवाय आपल्या जीवनात पुढचा विचार करायचा पहिला कर्तव्य आहे, पहिला धर्म आहे पायावर उभं. कारण जगातला सगळ्यात मोठा नियम आहे, खिशातला पैसा नावातली प्रसिद्धी संपली की कुत्रं खात नाही. हे सगळ्यात मोठा नियम आहे. कोरोनात कळलं असेल तुम्हाला, कोरोनात करोडपती नवरा करोडपती पॉझिटिव्ह निघाला, सख्खी बायको सख्खी कुत्र्यासारखी भाकर टाकायची मोत्या, नवरा मोत्या एकाच खुटीला होता. परिस्थिती बिघडते महाराज, अवघड असते. मी तर म्हणते 2-3 वर्षात नाही एकदा कोरोना आलाच पाहिजे.
येऊ द्या येऊ द्या, लय माजली होती लोक, लय जिरली. फक्त वाईट याचं वाटतं महाराज लोकांची बी लय जिरली. आम्हाला तरी काय कमी माज होता होय. मला वाटायचं शिवलीला पाटील आहे आपण, 10 माणसं पुढे 10 माणसं मागं तारका भेटत नाही आपल्या. कोरोनात कळलं कुत्र घात नाही आपल्याला. kirtan चालू आहे तोपर्यंत मजा आहे. हे kirtan संपल्यावर म्हणतात ताई मी तुमचा लय मोठा फॅन आहे, 2 वर्ष मेलता कुठं, आता सेल्फी काढितोय रे. जे नाही सुखाचे दिल्या लोकाला सुखही सांगू नये आणि दुःखही सांगू नये महाराज. जर सुख दुःख सांगायचं तर देवा सांगू, देव निवारील भूक.
सुख दुःख
ह्या जगाला काय सांगायचं महाराज? लोकाला गाडी आणलेली बी सांगायची नाही आणि हप्ते भरले नाही म्हणून बँकेनं नेलेली बी सांगायची नाही. कसं असतं मायबाप, आणलेला टेटस ठेवला की गेलेली त्याच्या आधी कळत असतं, पण आणलेला टेटस ठेवायचा नसतं महाराज. गाडी घ्यायची, माझा बाप आयुष्यभर सायकलीवर फिरला, माझ्या आईनं आयुष्यभर घरात कष्ट केलं, त्यांना 4 चाकीत फिरवणं माझा धर्म आहे. मी माझ्या आईबापाला थाटातच जगवलं पाहिजे. हा, माझ्या आईनं रोज एका प्रकारची साडी घातली पाहिजे, करायचं ना ब्रँडेडच राहायचं. पण लोकांसाठी लोक चांगलं म्हणतील म्हणून चांगलं वागायचं नसतं, चांगलं वागणं आत्म्याला समाधान देतं म्हणून चांगलं वागायचं असतं. ही संत मंडळी सुखी असो ज्याचं आत्मिक समाधान आहे, बाकी सगळी कल्पनेची बाकी सगळं असत्य रे.
बाधा,
हर किसी के सामने अपने आंसू गिराया मत करो, हर किसी के सामने अपने आंसू गिराया मत करो, अपने दिल का हाल हर किसी को बताया मत करो. मुट्ठी में नमक लेकर चलते हैं ये लोग, हर किसी को अपना जख्म दिखाया मत करो. गरज नाही लोकाला काय सांगता दादा, कल्पनेची बाधा आहे. मग सत्य काय? सत्य माझ्या भगवंताचं नाम, आणि माझा एकच सत्य आहे माझ्या विठुरायाचं नाव, आणि सगळ्यात मोठं माझं कोण असेल तर तो माझा विठ्ठल. एवढं सत्य जगात, बाकी काही सुद्धा सत्य नाही या विषयाकडे. मग हे सत्य रावणाला कळलं नाही. महादेवाच्या वास्तुशांतीच्या पूजेला रावण आले, जाग्यावर आलात का तुम्ही? फिरत जा पण येत जा. इष्टी चहा पाण्याला थांबत असती, सोडायची गाव येऊस तर सोडायची. आले का रावणाकडे तुम्ही? आपण नंतर श्रीरामदादाकडे जाऊ महाराज बरं का, तोपर्यंत या इकडे. आले, चला बोला पटापटा. एवढी मोठी लंका, लंकेच्या वास्तुशांतीचं पूजन देवाचं महाराज. असे मंत्र म्हणले, देव झाले खुश. देव म्हणले काय मागायचं ते माग. जगातला पहिला पुजारी वास्तुशांतीला आला आणि बंगलाच घेऊन गेला. कळलं त्यालाच कळलं. रावण म्हणले एवढाच कुळ काय तर अख्खी लंका होती कोणाची, झाली कोणाची? ज्ञान. पण टिकली का? कल्पना. मग आम्हाला हे सत्य माहीत असलं पाहिजे की जगणारा जरी मी असलो तरी तुका म्हणे माझं बोलविता देव, आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची कुणबी याच्या कुळी जन्मलो जगदीशा, संस्कृत भाषा आम्हा कैसे. अरे मी कोण आहे हा गाथा निर्माण करणारा? अभंग संस्कृतमध्ये तुकोबारायांचे श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद्व्यापका जनार्दना आनंद घना.
अविनाश. मग हे कुणी केलं? साळुंकी मंजुळ बोलत सेवानी शिकविता धनी.
वाणी वेगळाचे
हे सत्य ज्याला माहित आहे ही संत मंडळी व्हावे तया कुळा, बाकी कल्पनेची कल्पना ही बाधा आहे, हे समजायला आयुष्य जातं.
सुखी असो बाधा.
मग आम्ही आयुष्य त्या फालतू माणसाला मागत नाही ज्याचं आयुष्य फक्त कल्पनेत केलं. आम्हाला माहित आहे. काय माहित आहे? अर्जुनाने जयद्रथाला वचन दिलं. आले का जागेवर? थोडं येऊस तर बघते ना शांत महाराज, थोडं या फिरून या जरा. महाभारतात गेलतो ना आपण, जयद्रथाने मानेवर लात घातली ना, अर्जुनाने विचारलं ना क्षत्रिय का तू, डोळ्यातनं पाणी आलं तुझ्या. तो काय म्हणला? पडलो म्हणून रडत, त्याचा बदला घेता आला नाही म्हणून क्षत्रिय असतो शोभलास, आत्ता जीव सोड, बाप जिवंत आहे तुझा. उद्या सूर्यास्तापर्यंत जयद्रथ जर नाही मेला ना तर हा अर्जुन स्वतःची चिता स्वतः रचल आणि त्यात उडी स्वतः माराल. हे वचन आहे अर्जुनाचं.
वा.
अर्जुनाने वचन घेतलं महाराज, अर्जुनाने वचन घेतलं. काय घेतलं? जयद्रथ उद्या सूर्यास्तापर्यंत मेला नाही तर स्वतःची चिता, चिता कळते ना, स्वतः रचल आणि उडी स्वतः मारेल.
स्वतः
दुसऱ्या दिवशी सूर्योदय झाला, शंखपुकारणी झाली, युद्ध चालू झालं. दिवसभर जयद्रथ हुडकला पण सापडलाच नाही. आता सापडला नाही तर मारायचा कसा? देवाला काळजी वाटायला लागली. देव म्हणले अर्जुनानं जर चिता रचली आणि त्यात जर अर्जुनानं उडी मारली तर महाभारत ऐकणारे लोक म्हणतील ही मरूस तर ही करीत काय होतं. कारण आम्ही काय म्हणतो, मागे पडे बाबा आली आघात.
राही सांभाळीत निवाराया.
मग आम्ही एवढा देवाचं विश्वासानं नाव घेतो, तरले तर ती हा भरवसा हा नामधारकाचा ठसा सही देऊ देऊ आम्ही बोलायचं. आणि देवानं जर असा अर्जुन मरू दिला तर लोक मानतील का देवाला? अहो देव आहे तो, मुंगीच्या पायातल्या पैंजणाचा आवाज सुद्धा देवाला ऐकू येतो. कळतो का तुम्हाला? ते म्हणताल मग माझं कसं ऐकत नाही. आपलं कसं आहे ना, एक माणूस एका महाराजाकडे गेला, म्हणला वर्षात लेकरू झालं पाहिजे. खरं तर हाच विनोद आहे, पण मरू द्या तिकडं महाराज बरं का. महाराज म्हणला हरकत नाही, नारळ घे, तुला वर्षात होईल. हा वर्षाने महागारी आला, म्हणला भामटा आहे तू, वर्ष झालं लेकरू नाही. महाराज म्हणला दुसरा नारळ घे, पण माणसात भुंबलू नको. दुसरा दिला महाराज. हा 2 वर्षाने आला, म्हणला पक्का भामटा आहे तू, 2 वर्ष झालं एक लेकरू नाही. सगळ्याला सांगत तुझा नारळ काय फायदा झाला, एवढ्या लाईन लावून माणसं उभं राहिले, ते सगळ्याला सांगत असतो तुझा नारळ काय. ते म्हणला गप्प आहे, अरे आजपर्यंत माझा नारळ फसला नाही, तुझ्या बाबतीत दोनदा फसला, तुझंच काहीतरी चुकतंय. अचानक महाराजाला आठवलं. महाराज म्हणले खरे, जेवढी माणसं माझ्याकडे लेकरू मागाय आली सगळी बायको घेऊन आली, तू दोनदा एकटाच आला, तुझी बायको कुठे आहे? ती म्हणलं लग्न नाही झालं.
तुम्हीच सांगा रावेरचं मायबाप किती नारळ दिल्यावर लेकरू होईल? मग मी सांगते किती भजनं केल्यावर देव भेटल. त्रिवेणी संगमी अहो चित्त नाही ना मी द्वैताची जाडणी आणि तया कैचे kirtan द्वैत कल्पना आलं का तिथंच?
नाना तीर्थ तरी ते व्यर्थ गुरुविना ज्ञान घडीना मी
असत्य जगणारी माणसं, खोट्या गुरुचं ऐकणारी माणसं, ह्यांना देव भेटणार आहे का? ह्यांना kirtan कळणार आहे का? अवघड आहे दादा. म्हणून ज्यांना सत्य जगलं ही संत मंडळी सत्य काय?
सुखी असो.
ज्यामुखी निदान नामा म्हणे तया हे सत्य आहे जगात, बाकी काही सत्य नाही.
पांडुरंग असावे कल्याण.
आणि हे माहीत असून सुद्धा अहंकाराचा या विषयाकडे महाराज अर्जुनानं वचन घेतलं, देवाला चिंता वाटायला लागली.
वारा
सुदर्शन चक्र फिरवलं, सुदर्शन चक्र फिरवलं, सूर्यास्ताच्या अगोदर सूर्यास्त केला, सूर्यास्ताच्या अगोदर सूर्यास्त केला. अर्जुनाला वाटलं मी हरलो, चिता रचली, उडी मारणार. देव म्हणले आपल्या हिंदू धर्माचा नियम आहे, आम्ही जातो आमच्या त्याच्या आधी आमचा राम राम घ्यावा, हा ना, आम्ही जायच्या आधी राम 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 करायचा. तर माझ्या काही फक्त पुढंच माणसं आहेत का चौबाजूनं माणसं आहेत? मग अर्जुनाच्या चौबाजूनं माणसं होते. मग राम राम करायचं म्हणल्यावर घालील लोटांगण वंदिन चरण. जसं अर्जुनाने मागे मान वळवली, पाठीमागच्या गर्दीत जयद्रथ होता. कारण आपल्याकडं नियम आहे, शत्रू जरी असला तरी अंतकाल चुकवायचा नाही. हा नियम जयद्रथाला माहीत होता, तो धर्म पाळणार हे भगवंताला माहीत होतं. आणि अर्जुन त्याला बघणार या विश्वासावर, अर्जुनाच्या त्या विश्वासामुळे सूर्यास्ताच्या अगोदर सूर्यास्त केला. जयद्रथ दिसला, अर्जुन म्हणला दिसून काय फायदा, सूर्यास्त झालाय. झालाय का? सुदर्शन चक्र माघारी घेतलं, सूर्यास्ताला वेळ होता, अर्जुनाला कळलं देवाची लीला आहे, जाग्यावर बाण मारला, जयद्रथ मेला. पटपट बोला, वचन कुणी घेतलं? हा, वचन कुणी घेतलं? अर्जुनानं. पूर्ण केलं ड्रायव्हरनं. अर्जुनाचा कोण होता देव? चालक होता ना, अहो सारथी होता ना. सारथी म्हणजे ड्रायव्हरला जीव थडाला महाराज, सारथी दादा. हा, मग देव बघा वचन कुणी घेतलं? अर्जुनानं. बाण कुणी मारला? बाण कुणी मारला? मेला कोण? पण मेला कुणामुळे? असलीच गत आहे आपली महाराज बरं का. अहो बाण मारणारे जरी आपण असलो तरी मारवून घेणारा आणि आपल्या दुःखाचा संवार करणारा फक्त माझा पांडुरंग आहे. हे ज्याला कळालं, नामदेवराय आयुष्य त्याच्यासाठी मागतात प्रथम चरण.
अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा.
हरीच्या दासा
माझी कळा हरिच्या दासा कल्पनेची बाधा नोहे कोणे कल्पनेची बाधा न कोणे काळी.
आता कलियुगात कल्पनेची बाधा आहे. म्हणजे कसं आहे ना महाराज, आमच्याकडे जी लोक देवाला मानतात ती मूर्ख आहेत, जी मानत नाही ती शाणी आहेत. खरं आहे का खोटं आहे? आमच्याकडे सुशिक्षित कोण जो देवाला मानत नाही आणि मूर्ख कोण जो देवाला मानतो. आता यांना कोणी सांगा, अरे येड्या, तुझा अन्न पचवणारा सुद्धा माझा पांडुरंग आहे रे. तुझी चपाती खातो ती दुपारपर्यंत जी पचती की नाही, जठरामध्ये अग्नी म्हणून वास करणारा माझा विठ्ठल आहे रे. गीतेमध्ये वर्णन आहे, अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रित प्राणापान. हे जे काही समायुक्त होत आहे ना, हे जे काही जिरतंय ना, हा जिरवणारा माझा विठ्ठल आहे. तुम्ही कसं देवाला ना करता रे? आमच्याकडे कसं झालंय कळत नाही, एवढं जरी कळलं तरी त्याला शान म्हणावं, कळत नाही एवढं जरी कळलं तरी त्याला शान म्हणावं. आमच्याकडं आम्ही फसतो हेही कळत नाही रे. एक पोरगा एसटी चढला, खाली उतरला आणि मोठे मोठे हसायला लागला. शेजारच्याने सहज विचारलं, एवढा काय हसतो? ती म्हणला, कंडक्टरला फसवला. तर म्हणला कसं काय? मग म्हणला तिकीट काढलं आणि गेलंच नाही. कळलं त्यालाच कळलं. अरे येड्या, ह्याच्यात कंडक्टरच्या बापाचं काय गेलं? इथे कोणाचे काय वागेले, ज्याचे त्याने अनहित केले. तुका म्हणे ऐसी बुद्धी ज्याची जड त्याहुनी दगड.
बरा देवा.
एका माणसानं तासभर भाषण केलं देव नाही याच्यावर. कशावर? देव नाही याच्यावर. तासानं मीही त्याला म्हणलं, दादा काय सुंदर बोलला तो तुम्ही, काय पटवून सांगितलं समाजाला. अहो मला सुद्धा पटलं कीर्तनकार असून देव नाही. काय ती बोलण्याची धमक, काय ती अमोघवाणी, काय ती वाक्यरचना, काय ती शब्दफेक, वा काय तो अभ्यास, वा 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 वा. अहो पण दादा एवढं भारी बोलाय तुम्हाला जमलं कसं? ती म्हणला देवाची कृपा. अरे येड्या, तू तासभर देव नाही म्हणून बोंबलला. मग देव म्हणजे नेमकं काय? कल्पनेला देव समजू नका. सर्वाघटी राम सूर्यप्रकाशक भरला घनदाट.
देहादी हरी दिशे
देव कधीच दिसत नाही मायबाप, देव कधीच दिसत नाही. दिसते ती कल्पना आहे. भगवंताला कुठलं स्वरूप नाहीये, निर्गुण निराकार आहे, रंग नाही.
रूप नाही.
देवाला कुठलंच रंगरूप नाहीये, ही सगळी कल्पना आहे. देव कधीच दिसत नाही मायबाप. देव बघायची गोष्ट नाही, देव अनुभवायची गोष्ट आहे. देव दिसत नसतो, देव असतो. मग देव कसा मानायचा? शंकराचार्य वर्णन करतात, करारविंदे पटारविंदं मुखारविंदेन विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण
हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
जीवे पिबत्वामृत मृतमेत देव, जीवे पिबत्वामृत मृतमेत देव, गोविंद दामोदर माधवेति. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद
हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
कौन कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं. कौन कहते हैं भगवान पैर शबरी के तरह, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभं.
कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी
हरि बोल.
केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभं.
कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना. कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना.
कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना
प्रभु जी चले आना. हरि बोल.
कभी राम बन के कभी श्याम बन के
चले आना.
चले आना.
ओ पालनहारे निर्गुण और न्यारे, तुमरे बिन हमारा कौन नहीं. हमारी उलझन सुलझाओ भगवन, तुमरे बिन हमारा कौन नहीं. हरि बोल. ओ पालनहारे निर्गुण और न्यारे, तुमरे बिन हमारा कौन नहीं. हमारी उलझन सुलझाओ भगवन, तुमरे बिन हमारा कौन नहीं.
राधे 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 गोविंद राधे, राधे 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 गोपाल राधे, राधे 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 राधे. आमच्याकडे भगवंतापेक्षा श्रेष्ठत्व नामाला आहे. हिम्मत कहो खुदा से, मेरी मुश्किलें बड़ी हैं, इन मुश्किलों से कह दो मेरा खुदा बड़ा है. अरे सांगा त्या त्रासाला, जगाचा बाप माझ्या पाठीशी, कुणाची हिंमत नाही माझ्या प्रगती रोखायची, कारण माझ्या मनगटात तेवढी ताकद आहे. कर्म सत्य आहे ना, घाबरू नका रे. आपल्या कमीपणाचा सुद्धा मोठेपणा करता आला पाहिजे. कमीपणाला कमीपणा समजायचं नाही कधी. आमच्या वर्गात एक पोरग आहे, बोबड बोलतो ते. सरांनी त्याला प्रश्न विचारला, मी लॉच्या सेकंड इयरला आहे. सरांनी त्याला प्रश्न विचारला, सरांनी म्हटले या प्रश्नाचं उत्तर दे. ते उत्तर देताना आम्हाला कळलं ती बोबड आहे. अख्खा वर्ग हसला हो, सरही हसले. सर म्हणले येडा आहे का तू? अरे तू लॉला ऍडमिशन घेतलंय, तू कशी केस लढणार आहे? तर मला थतलं बोलू नका. कतलं बोलू? थतलं नाही तर कतलं बोलू? अरे तू वकील कशी करणार, वकिली कशी करणार? अरे येड्या, इथे बोलण्याची स्ट्रॅटर्जी पाहिजे, फिरवता आलं पाहिजे. अरे तू येडा आहे, तुला बोलता येत नाही, तू काय शब्द फिरवणार आहे? म्हणलं थल मी काही बी करू शकतो. ती म्हणलं कसं करू शकतो? सर म्हणले हे 20 रामायणाचे ग्रंथ घे, उद्याच्या लेक्चरपर्यंत ह्यातले 5 जरी विकले ना पट्ट्या, मास्तर नोकरी सोडून तुझ्या पाया घालून जाईल. सरांनी अंडरएस्टिमेट केलं त्याला, ग्राह्य धरलं. माऊली दुसऱ्या दिवशीचं लेक्चर भरलं, पोरगा उभा राहिला. सरांनी विचारलं का रे ग्रंथ विकले? किती विकले? हां थगले विकले. सर म्हणले कसं काय रे? लय थोप आहे म्हणला तर. प्रत्येकाच्या दलवाद्यात जायतो, दलवादा वाजवायतो, त्यांनी दलवादा उदलला, त्यांना फक्त म्हणायतो हे बदा हे रामायण, हे बदा हे रामायण, तुम्ही घेता का मी वाचून दाखवू? लोक म्हणले देण वय पुढं, तुझ्याकडनं चिता ऐकण्यापेक्षा घेतलेलं बरं. स्ट्रॅटजी, ज्याला स्वराज्याच्या भाषेत गनिमी कावा म्हणला जातो. तुमच्याकडे किती आहे, तुम्ही त्याचा कसा वापर करता हे ज्याला कळालं, यश त्याच्या पायाशी आहे रे. दुनिया झुकतीये, झुकाने वाला चाहिए. 2 लाख पायदळ 1 लाख घोडदळ आहे माझ्या स्वराज्याचं फक्त. 2 लाख पायदळ आणि 1 लाख घोडदळ आहे फक्त माझ्या स्वराज्याचं. याच्यापेक्षा 100 पटीनं जास्त सैन्य आहे माझ्या शत्रूंचं. तरी सुद्धा 260 पेक्षा जास्त किल्ले त्यांच्या नाकावर टिचून माझ्या राजानं 40 वर्षाच्या आत हस्तगत केले. हा इतिहास आहे माझ्या मातीचा.
म्हणून इतिहास वाचा, व्यापार कसा करावा हे कळतं म्हणून वाचा, म्हणून ज्ञानेश्वरी वाचा, समजून घ्या जरा. अरे डोकं असावं लागतं, कशाचं काही करता येतं, फक्त योग्य त्या ठिकाणी पैसा खर्चता आला. कलियुगात पैसा कमवायचा अवघड नाही, खर्चायचा अवघड आहे. आणि ज्याला पैसा कुठे खर्चावा हे कळत नाही त्याची अवस्था शाहरुख खानच्या पोरासारखी होती. कळलं त्यालाच कळलं, त्याच्या बापाकडलाय होता फक्त पोराला.